काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठारावरील जनसामान्यांची लाडकी लालपरी हरवली आहे असं पाहायला मिळतंय. अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असून लोकप्रतिनिधी फक्त नावापुरते आहेत का असा सवाल नागरिक विचारू लागलेत. यामुळे विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक यांचे मोठे हाल होत आहेत. अकोले तालुक्यातील पठार भागातून जाणाऱ्या विविध बससेवा बंद झाल्या असल्या कारणामुळे विद्यार्थी, नागरिक, शेतकरी, महिला, वयोवृद्ध, नोकरदार, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांची प्रवासाप्रकरणी मोठी हेळसांड होतीये. गेली पन्नास वर्षांपासून अधिक काळ ज्या लालपरीचं हात दाखवा अन एस टी बस थांबवा असं ब्रीदवाक्य होतं ते हरवल्याचं पाहायला मिळतंय. कारण आता बसच येत नाही तर हात कुणाला दाखवायचा? काही अधिकृत तर काही अनधिकृत नाश्ता आणि जेवणावळीचे हॉटेलसमोर अनेकदा बस उभ्या असतात. मात्र प्रवाशांनी हात दाखवला तर बस थांबतच नाही. ही लालपरी सर्वसामान्य प्रवाशांसाठी आहे की अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारासाठी, हा प्रश्न आता नागरिक विचारतायत.
अहो, प्रवाशांचा खूप हाल होतात. समजा पुण्याला गेलं, तिकडून आलं किंवा साधं फाट्यावर गेलं तरी बोट्यातून यायला एस टी नाही. असं कोणाच्या पण मोटरसायकलीला हात लाव हात वर करून यावं लागतं.
प्रवासाबाबत वेळसांड होती.
हो, प्रवासाबद्दल लई हेळसांड होती. माणूस थकून जातं. गाडीची वाट पाहता पाहता पार नको नको येते.
अकोल्यावरून आलं का ब्राह्मणवाड्याला कोंडलं, पुण्यावरून संगमनेरवरून आलं का बोट्याला कोंडलं. मग रात्रीचं का बाया लोकांनी म्हाताऱ्या कोताऱ्याने फाशी घ्यायची काय बोट्याला? हे असं सरकार दिलं का तुम्ही निवडून? हा, असं नाही बोलायचं. मग काय अडचणी त्यांनी काय सोडायच्या? मग आमच्या अडचणी येत आहेत रस्त्याचं, रस्ता जड नाही का काय नाही. आता तुमच्यासारख्याला मोटरसायकल जाता कसा कसा आणि काय करायचं? आणि राहतं का कुठे बी जायचं कुठून येतं. चार पाच इकून दोन तीन इष्ट्या होत्या, तिकून दोन तीन इष्ट्या, एवढ्या बंद करून टाकल्या. मला ते आमचं सरकार म्हाताऱ्यांच्या डोक्यावर बसाय.
मात्र खरी लालपरी हरवली आहे अशी खंत पठार भाग व्यक्त करतोय. बस सेवा सुरू करण्यासाठी मोठं जन आंदोलन उभारण्याच्या तयारीमध्ये पठार भाग असल्यामुळं प्रवाशी आणि नागरिक आक्रमक झालेत.
अकोले, पुणे, मुंबई, संगमनेर, नाशिक, अहिल्यानगर या शहरांमध्ये शिक्षण, नोकरी आणि कामानिमित्तानं जाण्यासाठी जी बससेवा पठार भागातून सुरू होती ती आता अचानक बंद झाल्यामुळं ब्राह्मणवाडा, बेलापूर, चैतन्यपूर, बदगी, जांभळे, जाचकवाडी, पवारवाडी, मोघडवाडी, भोजदरी, कुरकुटवाडी, म्हसवंडी, आंबीदुमाला या गावातील विद्यार्थी, नोकरदार महिला, वयोवृद्ध शेतकरी, ज्येष्ठ नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. तर शालेय विद्यार्थिनींना आणि महिलांना सुखाचा वाटणारा प्रवास आता धोक्याचा वाटू लागलाय. यात प्रवाशांचे आर्थिक, शारीरिक नुकसानही होत आहे, मानसिक त्रासही होत आहे. त्यामुळं प्रवाशी आणि नागरिकांमध्ये परिवहन महामंडळ, संबंधित अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी यांच्याबाबत संतापाची लाट पसरली आहे.
का यांनी मोठा एक अतिरेक केला. ब्राह्मणा बसून गाड्या पुण्या खाली उतरत जातात आणि इकडे बेलापूरला गाड्याच येईना. म्हणजे काय कारण काय बसा नेमकं? चार पाच गाड्या इकडून सारख्या दिवसभर सारख्या चालू होत्या, सगळ्या गाड्या बंद केल्या. म्हणजे रस्ता नाही, रस्त्याचा प्रॉब्लेम. लांबटे साहेबांनी काळजी घ्यायला पाहिजे ना का रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे, गाड्या का का गाड्या बंद झाल्या. म्हणजे प्रवाशांचं लय हाल आहेत, अति हाल आहेत.
म्हणजे आता आपल्या भागातल्या ग्रामपंचायती आहे, त्यांनी निवेदन दिलेत, मागणी केली एस टी चालू करण्यासाठी, तरी देखील चालू केली जात नाही, याच्याबद्दल काय सांगा?
म्हणजे इकडे भागतच नाही त्यांचं, आणि बाकीच्या गावाला भागात चार चार पाच पाच एमट्या गाड्या जात्यात. अहो बोट्याला जर उभं राहिले तर सगळ्यांना एस टी उभी राहत नाही का? तर म्हाताऱ्या फुकट आहे, याने काला फुकट करायच्या? बोट्यात एस टी थांबत नाही पुण्याला जायला, संगमनेर जायला.
प्रवाशांचं अति हाल आहे, शाळेतल्या पोरांचं अति हाल आहे. बोट्यावरून यायचं म्हणलं गाड्याच नाही, दिवस दिवस अख्खा दिवस जातो तेव्हा त्या गाड्यावर कुठंतरी एखादी मोटरसायकल किंवा कोणती तरी ते गाडीवाली थांबते नाही.
दोन दोन तास थांबावं लागतं मोठ्यावर.
तेव्हा जेणेकरून सरकारने एक महामंडळाने ते डेपो आगाराने नोंद द्यावी आणि ताबडतोब रस्ता गाड्या चालू करावा, प्रवाशांचा हाल होणार नाही.
दोन दिवसात करा ना, नाही तिथं काय करता येईल.
अति एवढा हाल लोकांनी सहनशीलता संपत आलेली आहे आणि त्यांनी करावं पटापट.
हा, दोन दिवसात जर चालू केलं बरं, नाही तर आम्ही तर रस्त्याला जाऊनच देणार नाही गाडी एकही. त्यांचीच जा राखा उभी करू आम्ही, सोडणार नाही त्यांना. हा,
कसा रस्ता रोको बंदच आहे ना गाड्या. अकोला अकोला डेपोला अकोला डेपोला ते बंद करायला लागलं.
बंदच आहे. कंच्याच नाही जाऊ देणार, कंच्याच जाऊ द्यायचं नाही फार कंच्याच. हा, मोटरसायकल बिटरसायकल बाबुड्याला मोठ्याला जाताच येणार नाही म्हणा.
तेव्हा आमदार लांबटे लांबटे साहेबांनी याची
हा, सोडायचंच नाही.
अरे लांबट्याला बंद होतं ते
काळजी घ्यावी.
डंपाडी फेपाडी फार बंद, दगडी घालू म्हणा, सोडणार नाही.
पवारवाडीला. काय एस टी चालू कर मला भागतच नाही एस टी वाल्याचं, एस टी चालू कशी काय करायची?
रस्त्याने खड्डे झालं ते लांबटे साहेबांनी याची काळजी घ्यावा आणि ते खड्डे बिड्डे काय असेल ते बुजून द्यावा, रस्ता लगेच तयार करून द्यावा.
एस टी ही एक ग्रामीण भागातील अत्यावश्यक सेवा आहे आणि त्या अत्यावश्यक सेवा खुंटल्यामुळं आमच्या गावचे विद्यार्थी किंवा वृद्ध माणसं यांना प्रवास करणं खूप मुश्किल झालेलं आहे. तर ही एस टी शासनाने की आपल्या ह्या बेलापूर ते बोटा मार्गे पूर्वी सहा गाड्या होत्या, तर त्यातील आता एक ते दोनच गाड्या राहिल्यात. ते एकच हा एकच गाडी राहिली. तर मग त्या हा, ती पारनेर डेपोची.
एकच एकच नगर गाडी आहे.
त्यामुळं सर्व प्रवाशांचं अतोनात हाल आहे. तर शासनाने
हम्म.
अकोला डेपोची गाडीच नाही.
हे जे काही हाल आहे तर त्यांची सम
अकोला आहे ना, डेपोची गाडीच नाही.
नाही नाही, आमदारांनी काय वाळीत टाकलं का?
तर त्या समस्येचं निवारण करावं. विद्यार्थी
आमदारांनी वाळीत टाकले का बेलापूर बोट्यापर्यंत जायला? हे मधली गावं ब्राह्मणवाड्यावरून आळेफाट्याला गाडी जाते. हा, मग तिकडून एवढी सीट आहे का?
तिकडून नाही गाड्या चालू आहेत त्या मार्गे.
प्रत्येक गाडी चेक करा, खालीच असते ती.
मग
हा, मग इकडून जायला काय हरकत आहे?
डेपो मॅनेजरकडं अनेकदा मागणी केली नागरिकांनी, पण डेपो मॅनेजर पण मागणीला काय म्हटले?
रिपोर्ट दिले, रिपोर्ट दिले त्यांना लेखी, त्यांनी त्याची दखलच घेतली नाही.
हा हा
टायमिंगची गाडी तुमचा दहाचा टायमिंग आहे,
तालुक्यात नाही वाटत.
हा
तिची गाडी येते बारा वाजता.
हा
कोण सीटं थांबली तर? हा, ही भानगड मेन आहे ना.
हा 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 हा
आता म्हाताऱ्या माणसाला असं जाता येत नाही, येता येत नाही, काय करायचंय? हेच आज चालू व्हायला पाहिजे ना.
हा
हा, नाही तर रस्ता आहे तर रस्ता परत सध्या गाड्या या- जाणार येणार बंद.
किंवा ऐका, आमचे जर विद्यार्थी बोट्याला जर अडकले तर आम्हाला सेपरेट गाडी करून त्यांना आणायला जावं लागते.
हा हा
हा हा
ब्राह्मणवाड्याला म्हणा, स्त्रिया महिलांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना. नंतरला संध्याकाळच्याला आम्हाला गाडीच नाही. सकाळी फक्त एक गाडी आहे सात वाजता आणि रात्रीची एक आठ वाजता आहे, त्याच्यानंतर मध्ये गाडीच नाही.
हम्म
तर आम्हाला प्रायव्हेट गाड्या करून त्यांना आणायला जावं लागते बोट्याला किंवा ब्राह्मणाला.
एक
हम्म
हो बघा, हा डेपोवाल्याने, अकोला डेपोवाल्याने ना याची दक्षता घेतली पाहिजे, नाही तर आम्ही ना दोन चार दिवसामध्ये रस्ता रोको करणार आहे.
बांबुडीच्या
सोडणारच नाही म्हणा,
हा,
बा बा बांबुड्याच्या बा बांबुड्यामध्ये तर रस्ता रोख कर
कंचच नाही जाऊन देणार.
कुठलाच प्रायव्हेट वाहन जाऊन नाही जाणार.
केला का मग गा गाड्या आपण इकडे फिरती नाही तर बा तिकून बा बा बांबुड्या मार्गेच गाड्या प पळत, तिकडे गाडी एक येत नाही.
हम्म हम्म.
हा,
लोक पैसे द्यायला तयार आहेत, पण गाड्या पाहिजे.
यायचं चालू आहे तर ते बंद करा.
किंवा प्रत्येक दोन तासाला एखादी मिनी बस ठेवा का जेणेकरून ब्राह्मणवाडा ते आळेफाटा असे चालू राहील.
हा,
अतिशय हाल होतात प्रवाशांचे.
जायला यायला गाड्याच नाही, एकच गाडी आहे फक्त.
पठार भागातील नागरिकांची प्रवासाप्रकरणी मोठी गैरसोय होतीये. विविध सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक, विद्यार्थी, अपंग संघटना तसेच सर्व ग्रामपंचायतीमार्फत बससेवा सुरू करण्याबाबत विविध प्रकारचे विनंती अर्ज, निवेदनं अकोले बस डेपोला दिले आहेत. लोकप्रतिनिधींना वारंवार संपर्क करून माहितीही दिली आहे, मात्र त्यांचंही याकडे दुर्लक्ष होत आहे. बस डेपो अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या समक्ष भेटीही घेतल्यात, मात्र सर्वसामान्यांच्या प्रवाशांच्या हक्काची लालपरी सुरू करण्याच्या मागणीला संबंधित प्रशासनानं केराची टोपली दाखवली असल्यामुळं पठार भागातील नागरिक हतबल झालेत. यापुढील काळामध्ये भोंगळ कारभार चालवलेला परिवहन महामंडळ अकोले बस डेपो प्रशासन आणि संबंधित कामचुकार अधिकारी कर्मचारी यांच्या कामकाजाबाबत वरिष्ठ स्तरावरून चौकशी लावण्यात यावी, बस सेवा सुरू करावी, या मागणीसाठी मोठं जन आंदोलन उभारलं जाईल असंही नागरिकांचं म्हणणं आहे. अकोले बस डेपो प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी आपल्या मनमर्जीनं कारभार हाकतायत. याकडं ना संबंधित प्रशासनाचं लक्ष आहे ना तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचं. तालुक्यात नको त्या रस्त्यांवर मोकळ्या बस धावतायत. जिथं प्रवाशांना लालपरीची गरज आहे तिथे हात दाखवला तर वाहक आणि चालक बस थांबवत नाही. त्यामुळं महामंडळ तोट्यात आलं असून काही ठिकाणी बसच येत नसल्यानं हात दाखवायचा कोणाला असाही प्रश्न पडतोय. प्रवासाबद्दल होणारी गैरसोयीबाबत परिवहन महामंडळ प्रशासनावर प्रवाशी आणि नागरिक संताप व्यक्त करतायत. लवकरच जनआंदोलन उभारण्याच्या तयारीमध्ये आता नागरिक पाहायला मिळत आहेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.